काही भयानक संघ
जरा पाठी कर, खाली कर जरा.
या ब्रह्मलाई पावलं म्हणतात. सारे वातावरण भयभीत झालंय. होय, वातावरण भयभीत झालंय. जिकडे तिकडं पाहिलं असेल माझ्या येण्याच्या चावलीनं सारे प्राणी थरथर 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 धावू लागले. अरण्यात पावलं होतात. मनुष्य असो किंवा प्राणी पक्षी असो, सारे माझ्या भयानं जागा सोडून पाहू लागले. हेच हवं होतं. मनाच्या ठिकाणी समाधान होतंय. जे समाधान अरण्यात मार्ग करताना जे मला हवंय तेच मला प्राप्त होतंय. बस, मनाचं समाधान झालं असलं तर जठराग्नी शांत नाहीये. एक सारखी भुकेनी आग तप्त होते. जर का एक मनुष्य मिळाला असला त्याच्या प्रेतावर थैमान मानू, त्याचा हाडामासाचा गोळा बनू, तर जीवाला शांत करे. नाही, या मार्गानं एकही मनुष्य जात नाहीये, एकही प्राणी जात नाहीये. का समजत नाहीये आजच्या स्थिती हे का घडतंय? मस्तकाने सारे प्रश्न थैमान म्हणताय. असा कोणता काळ आलाय, काय झालंय जे करून कोणी या मार्गाने जात नाहीये? एक तरी मार्गाने कोणतरी यायला हवं तरच या ब्रह्मराक्षसाची उदाहरण होऊ शकतंय. पण काय, शेवटी मनुष्याने मार्ग बदललाय. होय, मनुष्याने मार्ग बदललाय. वारे मनुष्यानो, जरी या मार्गातून तुम्ही जात नसला, दुसरा मार्ग लागला असला तरी तुम्हाला मारून टाकणार, जिवंत सोडणार नाहीये. तोपर्यंत नदीचा गोड घेत नाहीये तोपर्यंत शांत राहणार नाहीये. याच्यासाठी जर उदार निवारण करायचं असेल या जागेचा त्याग करून दुसऱ्या येणाऱ्या मार्गावर दबा धरून बसला पाहिजे, तरच कोणतरी भक्ष्य मिळू शकतो. याच्यासाठी निघालोय दुसऱ्या अरण्यापर्यंत. भक्ष्याच्या शोधात.